तो आहे ना, दिसत नाही.
पहिल्याली ती लय चपळ होती.
ती विषय जात होती.
ही आता चढाली पाईपावर, काय माहिती मग मेला का जिवंत आहे.
हम्म खरं अलीकड होता आता पाईपाकड पाय. हो का ते तिथे एक पक्षी मेला.
हम्म
काय
कस काय हो पक्षी मेलाय ते एक पडून,
पक्षी उडायला पडला असेल.
पाणी प्यायला येऊन पडला असेल. चला चल तिथे. हा पाण्यानं हालतंय का कशानं हालतंय काय माहिती.
त्याचा जीव संपलाय, त्याला तरंगू तरंगून राहायला आले.
हम्म
तो पक्षी एक मोरून पडलाय.
पक्षी एक पडलाय मोठाच्या मोठा पक्षी कसला कोंबडीच्या पिल्यागत दिसते मोठे.
तर काय त्याला उडायला ना का
भिजले असेल, भिजल्यावर कुठे उडा येते पक्षावर. कोंबडी नव्हती का आपली एक मेली, बॅरल मध्ये पडून मेली ती कोंबडी तर. चल तिथे, चला पुढं.
कसं होतं ना.
येते का बघा. कुठली पुरते ऊर लांब खोल आहे खाली. पाणी झाले माय माग सरक दिदे, पाय पाय भाजते ती, पाय घसरल आपला.
तो गवत पाहिजे काय.
असलं रे गार पायाला बरं वाटायला. ताडपत्री चांगली गरम झाली उन्हानं. जेवलीस का नाही तिथे? जेवलीस का? गवत ही एवढं फवारावं लागतंय तेव्हा जाते जळून. सगळं ही दगडीपालाच उगवलाय न काय दगडीपाला, दगडीपाला भरपूर आहे. ह्याचा उपयोग ह्या दगडीपाल्याचा मी तुम्हाला सांगते. मुतखड्यासाठी दगडीपाला पण भरपूर उपयोग. रोज सकाळ संध्याकाळ दोन चमचे दगडीपाल्याचा रस घ्यायचा, खडा पडून जातोय. मी स्वतः प्रयोग केला होता ह्याचा आणि मला पण फरक पडला, त्याच्यामुळे मी सांगते. हे बघा फुलं आली ती भरपूर दगडीपाला उगवला इथे. दिदे का ग जातीस होय? कुलूप लावायचं आहे काय दिदे? जमान जागे काट टोचतील, खाली बघून जा.
सोयाबीन दिसायला की उगवलेल ह्यात बी बारीक. जण पेराय चांगलं झालंय आता, उद्या पेरून घ्या आपला आपा. काय यायचं नाही उद्या बी पेराय. वाळल्यावर पेटवायचं ही काय सगळ्याकडं अडचण इकडून इकडून. ऊन लई तावतंय आज पण येते पाऊस. काय थोडी मोठी झाली होती का झाडं?
नाही बघितल्या वाईट नाही.
मग सगळं.